माझ्यासारखं प्रत्येक जागेवर तुम्ही या गाण्याला ऐकत आहात, इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर का? तुमचं पण इन्स्टा फीड आणि YouTube feed, short video, reels वगैरे सगळ्यावर हेच गाणं दिसतंय का?
دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة.
या गाण्याला ऐकल्यानंतर असं वाटतं की औरा म्हणजे एक दहशतच निर्माण केली Akshaye Khannaने. Dhurandhar चित्रपटाचा विलन Akshaye Khanna नेमका आहे तरी कोण? चला आपण जाणून घेऊया, व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. तर मित्रांनो, Akshaye Khanna 28 March इसवी सन 1975मध्ये मुंबई, महाराष्ट्रात जन्म झाला. हा हिंदी चित्रपटातील एक अभिनेता आहे. इसवी सन 1997 साली हिमालय पुत्र या चित्रपटातून याने चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं. हिंदी चित्रपटसृष्टीतील एक अभिनेते विनोद खन्ना यांचा हा दुसरा सुपुत्र आहे.
बोल ना काहीतरी.
याने अभिनय केलेल्या चित्रपटांपैकी एक अब लौट चले, ताल, दिल चाहता है, हमराज, गांधी, माय फादर हे अनेक काही चित्रपट प्रसिद्ध झाले.
काहीतरी बोल. का नाही नाही. हा.
या चित्रपटामध्ये त्यांनी काम केलेले आहे. आणि मित्रांनो, विनोद खन्ना हे सुप्रसिद्ध कलाकार, अभिनेते, जुन्या काळातले 90s 80sचे अभिनेते यांचे हे सुपुत्र आहेत दुसऱ्या नंबरचे. तर यांनी कोणत्या कोणत्या आताच्या चित्रपटामध्ये काम केलं ते तुम्हाला सांगू इच्छितो. एक आहे छावा. या चित्रपटामध्ये पण देखील ते काय होते, औरंगजेबाची भूमिका केली होती, त्यामध्येही ते सुप्रसिद्ध झाले होते. आणि दुसरा सिनेमा म्हणजे त्यांनी सादर केलेला विलन, यामध्ये देखील ते विलनच आहेत. छावामध्ये देखील ते विलन होते. विलनमध्ये हा औरंगजेब याला विलन दाखवण्यात आलेला आहे आणि तो विलनच आहे.
बोल ना काहीतरी.
आणि Dhurandhar या चित्रपटामध्ये देखील त्यांना विलनच दाखवण्यात आलेला आहे.
काहीतरी बोल.
आणि हिरो आहे रणवीर सिंग. रणवीर सिंगहून जास्त गाजलेला अभिनेता म्हणजेच कोण? तो म्हणजे Akshaye Khanna, विनोद खन्नाचा दुसरा सुपुत्र.
का नाही नाही. हा.
आता तुम्ही बोलाल मित्रांनो, या गाण्यामध्ये असं काय आहे की एवढा फेमस होत आहे? गाण्याचा बीटच एवढा भयानक आहे आणि म्युझिकच एवढी कंपोज भारी केलेली आहे, खूप म्हणजे खूप छान. ते गाणं लावलं की असं वाटतं की आपलं थिरकणं आणि त्यांचं ॲक्शन, एडिटिंग वगैरे एकदम A to Z बाप सलामी त्यांना. एडिटिंगला, गाण्याला शूट केले ते खूप म्हणजे खूप सुंदर. तर त्याचा आपण इतिहास जाणून घेणार आहोत. हे गाणं Dhurandhar चित्रपटामध्ये आहे आणि ते गाणं Akshaye Khanna यांच्यावर दाखवण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांच्यासाठीच ते गाणं तयार करण्यात आलेलं आहे. तर त्याच्याबद्दल आपण इतिहास जाणून घेणार आहोत त्या गाण्याबद्दल. जे तुम्हाला गाण्यामध्ये दिसत आहेत डान्सर्स, ते डान्सर्स गाण्याच्या तालावर नाचतायत आणि त्याच तालावर नाचणारा म्हणजे Akshaye Khanna त्याच्या स्टाईलमध्ये. आणि हीच Akshaye Khannaची स्टाईल लोकांना खूप भावली, खूप पसंत झाली आणि एका रात्रीचाच Akshaye Khannaने पूर्ण इंडियावर राज्य केलं.
बोल ना काहीतरी.
आणि काही लोक बोलतात की हे गाणं पहिल्यापासूनच व्हायरल आहे. असेल, गाणं व्हायरल असेल, पण रील्सद्वारे, शॉर्ट्सद्वारे, स्टेटसद्वारे हे व्हायरल अतिप्रमाणात झालेलं आहे.
काहीतरी कर.
आणि हा चित्रपट Dhurandhar चित्रपट जर व्हायरल झाला असेल आणि जर कोणी बघायला जात असेल तो म्हणजे एकमेव Akshaye Khanna यांच्यामुळे हा चित्रपट बघण्यासाठी लोक जात आहेत.
का नाही नाही. हा.
रणवीर सिंग हा कुठेच दिसत नाही, टॉपला दिसत आहे ते म्हणजे Akshaye Khanna. असं नाही की रणवीर सिंगने ॲक्टिंग चांगली केली नाही, केली आहे, पण जो व्हायरल झाला आहे तो म्हणजे Akshaye Khanna. आणि हा Dhurandhar चित्रपट सादर केलेला आहे, बनवलेला आहे 26/11चा हल्ला जो कशा प्रकारे प्लॅनिंग करण्यात आला पाकिस्तानमध्ये, त्याच्यावर हा आधारित आहे. तर तुम्हाला वेळ असेल, तुम्हाला हा चित्रपट बघायचा असेल तर नक्की तुम्ही चित्रपट बघा, पैसे वसूल आहे, खूप म्हणजे खूप छान चित्रपट आहे. आणि याचा दुसरा पार्ट मित्रांनो मार्च महिन्याच्या 19 तारखेला येणार आहे. पहिला हा चित्रपट पहिला पार्ट बघून घ्या, नंतर तुम्हाला दुसरा पार्ट समजेल. पहिला पार्ट बघा, खूप म्हणजे खूप सुंदर आहे, बाप सलामी आहे.
बोल ना काहीतरी.
तर नक्की हा चित्रपट बघून घ्या पहिला पार्ट. आणि दुसरा पार्ट लगेच
काहीतरी कर.
150 दिवसामध्येच तुमच्यासाठी येत आहे भेटीसाठी, मार्च महिन्याच्या 19 तारखेला 2026 रोजी. तर तुम्ही हा चित्रपट बघितला नसेल तर नक्की बघा, खूप छान ॲक्टिंग केली आहे, सगळ्याच हिरोनी ॲक्टिंग भारी केली आहे, पण Akshaye Khannaची ॲक्टिंग ही सगळ्यांना भावली आहे, आवडली आहे आणि ती व्हायरल देखील झालेली आहे, ते तुम्ही पाहू शकता.
का नाही नाही. हा.
तर व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर चला बाय.